केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
कधी नव्हे तो पहिल्यांदाच शहागड येथील जिल्हा परिषद शाळेच्या शैक्षणिक सहलीने आठवडाभरासाठी जात विद्यार्थ्यांना जगभ्रमंती केल्याचा आभास झालाय. त्यामुळे आठ दिवस भ्रमंती करूनही विद्यार्थ्यांमध्ये थकवा जाणवत नव्हता. शहागड येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या आठ दिवसीय शैक्षणिक सहलीचे आयोजन मुख्याध्यापक बी आर खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या सहलीत सव्वीस मुले, चोवीस मुली एकूण पन्नास विद्यार्थी, दोन शिक्षिका, चार शिक्षकांचा समावेश होता. या आठ दिवसीय सहलीत अमृतसर, सुवर्णमंदिर, जालियनवाला बागेतील हत्याकांडाचे ठिकाण, वाघा बॉर्डर, कुतूब मिनार, इंडिया गेट, राष्ट्रपती भवन, महाराष्ट्र सदन, लाल किल्ला, लक्ष्मीनारायण मंदिर, जमा मस्जिद, राजघाट, महात्मा गांधी स्मारक, वेदभूमी राजीव गांधी स्मारक, शक्ती स्थळ इंदिरा गांधी स्मारक, अक्षरधाम मंदिर, मेट्रो रेल्वे, कैरोल बाग आठ दिवसांच्या सहलीत विद्यार्थ्यांना दाखवलेल्या प्रत्येक स्थळाची यावेळी सखोल माहिती देण्यात आली. आठ दिवसीय सहल प्रवास यशस्वी करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष भगवान माने, मुख्याध्यापक बी आर खेडकर, शिक्षक Shafiq Bagwan, C R Wahule, S B Pansare, D V Joshi, S B Narsale, R J Dargude, S S Mulate आदींनी परिश्रम घेतले. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह जाहेद गाझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.